Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
Waqf board दुरुस्ती कायदा हा पास होऊ नये यासाठी गडहिंग्लजमध्ये मुस्लिम बांधवांनी काळी फीत बांधून नमाज अदा करीत या बिलाच्या विरोधात आपला निषेध दर्शविला आहे.
आज रमजान ईदच्या निमित्ताने मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड यांच्या आवाहनानुसार सर्व मुस्लिम बांधवांनी काळी फीत लावून नमाज अदा केलेली आहे. याचं कारण की जे वक्फ दुरुस्ती विधेयक विधानसभेमध्ये जे पास करण्याचा जो विषय चालू आहे, त्याविषयी आम्ही सर्व मुस्लिम बांधव याचा संविधानिक मार्गाने निषेध करत आहोत. कारण या जमिनी आमच्या वाडवडिलांनी आमच्या समाजासाठी अल्लाहच्या नावावरती दान केलेल्या जमिनी आहेत आणि या जमिनीचं रक्षण करणं हर एक आमच्या मुस्लिम बांधवांचं कर्तव्य आहे. पण काही समाजकंटक या गोष्टीचा उपावह करून गैरसमज समाजामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मी सर्वांना हे सांगू इच्छितो की ही जमीन कोणी कोणाची जबरदस्तीने हिनावून घेतलेली नसून ही आमच्या वाडवडिलांनी जमीन दान केलेली आहे. समाजाच्या नावावरती अल्लाहची उपासना करण्यासाठी ही जमीन दान केलेली आहे आणि ह्या जमिनीचं रक्षण आमच्यासह आपण पण करणं फार गरजेचं आहे. यासाठी आम्ही आज जे बिल पास होण्याच्या मार्गावरती आहे ते बिल पास होऊ नये म्हणून आम्ही संविधानिक मार्गाने आम्ही त्याचा निषेध करतो आणि आम्ही सर्व मुस्लिम बांधवांनी काळ्या फिती बांधून आज नमाज अदा केलेली आहे. एवढेच सांगू इच्छितो.
जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
Thank you. Eid मुबारक म्हणा.
ईद मुबारक.
Thank you.